नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर शिक्षक भरतीविषयी नवीन अपडेट्स आज आपण पाहणार आहोत. तर पहा, हेडलाईन आहे, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची समायोजन प्रक्रिया ही चार जानेवारीपर्यंत होणार आहे. तर लोकमतला आलेली आजची news आहे पहा. नागपूर जिल्ह्यातील शाळांच्या सन दोन हजार तेवीस आणि चोवीसमधील संच मान्यता निर्गमित करण्यात आलेली आहे. अल्पसंख्याक व बिगर अल्पसंख्याक मराठी, हिंदी, इंग्लिश व उर्दू माध्यमिक शाळातील खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित माध्यमिक शाळातील अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचे शिक्षकेतर कर्मचारी संस्था अंतर्गत रिक्त असलेल्या जागेवर खाजगी शाळातील कर्मचाऱ्यांची समायोजन प्रक्रिया ही चार जानेवारीला केली जाणार आहे. म्हणजेच काय तर दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या संच मान्यतेनुसार अल्पसंख्याक व बिगर अल्पसंख्याक म्हणजेच मराठी, हिंदी, इंग्लिश व उर्दू माध्यमिक शाळातील, त्याचप्रमाणे खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित माध्यमिक शाळातील अतिरिक्त झालेले जे शिक्षक आहेत तर त्या शिक्षकांचे आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या संस्था अंतर्गत रिक्त झा असलेल्या जागेवरती काय होणार आहे की खाजगी शाळातील कर्मचाऱ्यांची समायोजन ही चार जानेवारीपर्यंत केली जाणार आहे. तर पुढे बघा, शासन धोरणानुसार अतिरिक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे संस्था अंतर्गत रिक्त असलेल्या पदावर समायोजनाची कार्यवाही केली नसल्यास ती तत्काळ करावी, अन्यथा अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे वेतनाची जबाबदारी ही संस्थेची राहील. म्हणजेच काय की अतिरिक्त झालेले जे शिक्षक आहेत तर त्यांची संस्था अंतर्गतच ज्या ज्या संस्थेच्या चार पाच शाखा असतील तर त्या त्या संस्थेअंतर्गत त्यांची बदली केली जावी असे इथं सांगितलेले आहे. पहा पुढे बघा, तसेच शिक्षक अतिरिक्त ठरविताना संबंधित शिक्षकास त्याबाबत लेखी पूर्वसूचना देणे मुख्याध्यापकास बंधनकारक राहील. तसेच शिक्षकाने आक्षेप नोंदविताना सदर आक्षेप शाळा मुख्याध्यापकांमार्फत सादर करणेही आवश्यक आहे. पुढे बघा, आक्षेप सुनावणीच्या दिवशी मुख्याध्यापक यांनी संबंधित शिक्षकासह पुराव्यासह कागदपत्रास उपस्थित राहावे. तसेच काही शाळांचे मुख्याध्यापक रिक्त पदांची अतिरिक्त कर्मचारी यांची नावे न कळविल्यास व अथवा चुकीची माहिती दिल्यास प्रशासकीय कारवाई केली जाणार आहे. म्हणजेच की काय बघा, अतिरिक्त शिक्षकांचा समावेश होणार होणार आहे. त्याचप्रमाणे आता सेकंड टप्प्याला देखील काय होणार आहे की गती येणार आहे. जानेवारीच्या पहिल्या किंवा सेकंड म्हणजे आठवड्यामध्ये, दुसऱ्या आठवड्यामध्ये काय होणार आहे की टॅबसाठी ओपन होणार आहे, टॅब ओपन करून दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे बघा, असा आहे समायोजन कार्यक्रम. शिक्षणाधिकारी माननीय का मा शिक्षणाधिकारी कार्यालय जिल्हा परिषद. एकोणतीस डिसेंबरला अतिरिक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची यादी प्रकाशित करणे, तीस डिसेंबर यादीवर आक्षेप मागविणे, एक जानेवारी आक्षेपावर सुनावणी करणे आणि दोन जानेवारी आक्षेपावर निर्णय जाहीर करणे, तसेच तीन जानेवारीला अंतिम यादी प्रकाशित करणे व रिक्त जागा जाहीर करणे. चार जानेवारीला काय करणे, समायोजन करणे. तर ही नागपूरमधील news आहे पहा. तर समायोजन प्रक्रिया झाल्यानंतर काय होणार आहे की शिक्षक सेकंड टप्प्याला जे शिक्षकांच्या जागा राहणार आहे, तर सेकंड टप्पा देखील चालू होणार आहे. लवकरात लवकर गती आलेली आहे. तर बघा, पुढील news आहे, शिक्षण सेवक भरतीसाठी कागदपत्रांची तपासणी सुरू. म्हणजेच काय, शिक्षण सेवक भरतीसाठी कागदपत्रांची तपासणी ही सुरू झालेली आहे. आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया ही मार्गी लागलेली. बघा, रत्नागिरी म मधील news आहे. विधानसभा निवडणुकीचे आचारसंहितेमुळे स्थगित करण्यात आलेली कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. म्हणजेच की काय, कंत्राटी शिक्षक भरती जी होती ती थांबलेली होती, कारण की आचारसंहितेमुळे त्याला स्थगिती आली होती, तर त्याला सुरू झालेली आहे. बघा, तालुका स्तरावर तीनशे पन्नास कंत्राटी शिक्षक समुप कंत्राटी शिक्षक भरतीचे समुपदेशन करण्यात आले. म्हणजेच की काय, तालुका स्तरावर तीनशे पन्नास कंत्राटी शिक्षकांचे काय केले आहे, समुपदेशन करण्यात आले आहे. आत्ता त्या उमेदवारांना कागदपत्रांची तपासणी करण्याचे काम सुरू करण्यात आलेले आहे. तर पहा, शिक्षण सेवक भरती प्रक्रिया राबवूनही शिक्षकांची अनेक पदेही रिक्त राहिले आहेत. म्हणजे शिक्षण सेवकाची परमनंट असलेल्या शिक्षकांची भरती करून देखील, म्हणजे पवित्र पोर्टलद्वारे जे भरती झालेले शिक्षक आहेत त्यांची भरती करून देखील काही पदेही रिक्तच आहेत. ही पदे भरण्याबाबत पालकांनी उठाव केला होता. मात्र या भरती प्रक्रियेत स्थानिक डी एड आणि बी एड धारक बेरोजगारांना संधी न मिळाल्याने असंतोष पसरला होता. त्यामुळे या भरती प्रक्रियेविरोधात डी एड बी एड धारक बेरोजगार रस्त्यावरती उतरले होते. या आंदोलनानंतर शासनाने दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड धारकांमधून कंत्राटी शिक्षकांची नेमणूक करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र सेवानिवृत्त शिक्षक घेण्यास डी एड बी एड धारक बेरोजगारांनी विरोध केल्याने तो विषय बारगळला होता. म्हणजेच की काय, शिक्षण सेवकांची भरती झाली देखील तरी पण जागा ह्या काय होत्या की रिक्त होत्या. तर रिक्त जागेवरती शिक्षक भरतीसाठी जे स्थानिक डी एड बी एड धारक आहेत तर त्यांना संधी न मिळाल्यामुळे त्यांच्यात काय असंतोष निर्माण झाला होता. पालकांनी सांग पालकांच्याकडून उठाव केला होता की भरती ही शिक्षका मुलांना शिकवण्यासाठी शिक्षकांची कमतरता जाणवते की शिक्षकांची भरती करून घ्या. त्यामुळे काय केले, स्थानिकांना प्राधान्य देण्याऐवजी जे रिटायर्ड झालेले आहेत त्याच शिक्षकांना पुन्हा देण्यासाठी स्थानिकांनी काय केला, विरोध केला आहे. त्यामुळे दहापेक्षा कमी असलेल्या पटसंख्येच्या शाळेमध्ये सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड धारकांमधून कंत्राटी शिक्षकांची नेमणूक करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र सेवानिवृत्त शिक्षकांना काय केले आहे की घेण्यास नकार दे घेतले नाही, तर त्याच ठिकाणचे जे डी एड बी एड धारक बेरोजगार तरुण आहेत त्यांना घ्याय घ्यायचे असे ठरवले. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये सुमारे अकराशे शिक्षकांची पदे ही रिक्त आहे. तर बघा, इथं अकराशे शिक्षकांची पदे ही रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये रिक्त आहेत. शासन निर्णयानंतर या रिक्त पदांपैकी दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये सुमारे चारशे पन्नास शिक्षक भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. म्हणजेच अकराशे शिक्षकांची पदे ही रिक्त आहेत आणि शासनाने शासनाच्या निर्णयानुसार काय केलेलं आहे की रिक्त पदांपैकी ज्या ज्या म्हणजे दहापेक्षा कमी पटसंख्या आहे ज्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची, तर त्या शाळेमध्ये चारशे पन्नास शिक्षक भरण्याची प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. तर एकशे सहा कंत्राटी शिक्षकांना नियुक्तीपत्र देण्यात आलेले आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघा, एकशे सहा कंत्राटी शिक्षकांना नियुक्तीपत्र देण्यात आले आहेत. त्यानंतर आचारसंहिता सुरू झाल्याने ही प्रक्रिया काय झाली होती, थांबली होती. मात्र मागील महिन्यात आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा भरती प्रक्रिया ही सुरू करण्यात आली आहे. निवड करण्यात आलेल्या उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात येत असून लवकरच त्यांना नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. तर बघा, लवकरच काय झालेलं आहे की त्यांना नियुक्तीपत्रही देण्यात येणार आहे. बघा, इथं खाली एकोणतीस डिसेंबरची ही news आहे, एकोणतीस डिसेंबरची ही news आहे. तर बघा, आता कंत्राटी शिक्षकांची देखील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघा कंत्राटी शिक्षकांचीच म्हणजेच की काही दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवरती ज्या ज्या ठिकाणी शिक्षकांची कमतरता भासत आहे तर तिथं भरती प्रक्रिया करूनही कागदपत्रांची तपासणी सुरू झालेली आहे. तर अशाच प्रकारे शिक्षक भरतीच्या नवनवीन न्यूजसाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.